तलाठी राहत शेखवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, महेश पाटील. चंदूर गाव कामगार तलाठी कार्यालयावर तिरंगा फडकलाच नाही. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त संपूर्ण देशात सरकारकडून हर घर तिरंगा अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच प्रत्येक शासकीय कार्यालयातही 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान तिरंगा ध्वज फडकवण्याचा परिपत्रक असले तरीही चंदूर येथील तलाठी कार्यालयावर तिरंगा ध्वज फडकलाच नाही.
संपूर्ण देशात हर घर तिरंगा उपक्रम राबवला जात असताना हातकणंगले तालुक्यातील मौजे चंदूर येथे तलाठी कार्यालयात 13 ऑगस्ट व 14 ऑगस्ट या 2 दिवसात एकदाही ध्वजारोहण करण्यात आलं नाही. याबाबत तलाठी राहत शेख यांना चंदूरचे सरपंच स्नेहल कांबळे यांनी जाब विचारला असता तलाठी राहत शेख यांनी उद्धटपणे उत्तर देत आम्हाला ध्वजारोहण संबंधी कोणतीही शासकीय परिपत्रक मिळालं नसल्याचं सांगितलं व ग्रामस्थांनी दिशाभूल केली. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. गावातील ज्येष्ठ नागरिक गावचावडी येथे जमा झाले व याबाबत महसूलचे वरिष्ठ अधिकारी यांना सदर घटनेची माहिती दिली. हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती महेश पाटील यांनी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तलाठी राहत शेख यांचा निषेध व्यक्त करत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करण्याची मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
देशामध्ये माननीय आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिरंग्याबाबत जागृती होण्यासाठी हर घर तिरंगा ही मोहीम राबवत असताना आज चंदूर गावामध्ये विपरीत परिस्थिती बघण्यासाठी मिळाली. शासनाचं परिपत्रक असतानासुद्धा इथल्या तलाटे शेख मॅडम म्हणून आहे आणि त्या मॅडमांना गेले काल 13 तारीख, आज 14 तारीख, दोन्ही दिवस इथं ध्वजारोहण झालेलं नाही. आणि त्यांना प्रश्न सरपंचांनी त्यांना कॉल करून विचारलं की ध्वजा आम्हाला तसली काय वरनं आदेश आला नाही आणि त्यामुळे आम्ही झेंडावंदन करू शकत नाही. त्या उद्धट प्रकारच्या बोलण्यानं हे बोलणं डायरेक्ट चंदूरगावच्या सरपंचांना त्यांचं हे बोलणं आहे. आणि हे जर असं असेल तर आम्ही सर्वजण चंदूर गावकरी त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं मी त्यांना शासनाला विनंती करतो की खरोखर असं जर देशाबद्दलचं प्रेम आणि ह्यांनी जर व्यवस्थित बोलणं आणि आता गैरहजर आहेत, गेले 2 दिवसामध्ये एवढं पूर परिस्थिती गावात असताना तर गैरहजर आहेत, झेंडावंदन तर केलेलं नाही आणि पूर परिस्थिती असताना सुद्धा गैरहजर आहेत, त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही गावकऱ्याच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.